मी दिल्ली येथे लोकसभेचा सदस्य म्हणून शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच आपल्या गावी नायगाव येथे लोकांशी भेटण्यासाठी आलेलो आहे. आज आपण बघू शकता की लोकांना नांदेड, सर्वप्रथम मी नांदेड जिल्ह्यातल्या लोकसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या सर्व आमच्या मतदार बंधू बंधूंचे असे हार्दिक असे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला देशाच्या सर्वोच्च सभागृहात संसदेमध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामधून निवडून दिलेला आहे. आणि आपण बघू शकता की नांदेड जिल्ह्यामधला बऱ्याच विकास कामाचा बॅकलॉग आहे आणि माझ्या कार्यकाळात मी ते पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करा या ठिकाणी करणार आहे.
प्रथमतः मी माणिक चव्हाण, नायगाव तालुका युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे आणि काँग्रेस पक्षानं व महाविकास आघाडीनं आमचे नेते कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या चिरंजीवांना म्हणजे रवींद्र वसंतरावजी चव्हाण साहेब यांना पक्षाने तिकीट दिलं, त्याबद्दल प्रथमतः पक्षाचा आभार मानतो. आणि पोटनिवडणुकीमधील प्रचंड जनतेने आशीर्वाद दिला आणि प्रचंड बहुमताने रवींद्रजी चव्हाण साहेब निवडून आले आणि सर्व जनतेचे मी आभार मानतो. आणि एवढंच सांगतो, आज जर खरी श्रद्धांजली वसंतरावजी चव्हाण साहेबाला अर्पण केली असेल तर सर्व जनतेने मतदान रूपी मतदानाचा आशीर्वाद देऊन श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी रवींद्र पाटील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील, अतिशय तळमळीनं आणि अतिशय नेटान नेटकीनं लढवतील एवढंच सांगतो. आणि गोरगरीब सर्व जनतेला सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब आहेत आणि हे सर्व जनते जनतेला कळणारच आहे आणि त्यांच्या माध्यमातून विकास कामे भरपूर होतील एवढीच आशा बाळगवतो आणि रवींद्र चव्हाण यांना शुभेच्छा देतो आणि सर्व नांदेड जिल्ह्यातल्या सर्व मतदारसंघातील सर्व जनतेचं मी आभार मानतो.
आदरणीय वसंतराव खासदार, नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव बळवंतराव पाटील चव्हाण साहेब यांच्या झालेल्या निवडणुकीमध्ये भरघोस मताने निवडून आलेले होते. त्यांच्याच आशीर्वादाने याही पोटनिवडणुकीमध्ये आदरणीय आमचे नेते खासदार बंडू पाटील चव्हाण साहेब यांनी एवढ्या महाराष्ट्रामध्ये ई व्ही एमचा एवढा हे असतानासुद्धा त्यांनी पोटनिवडणुकीमध्ये भरघोस मताने निवडून आले आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी ज्यावेळेस शपथविधी घेतले आहेत संसदेमध्ये आम्हाला मन भरून आले, सामान्य करता कार्यकर्त्यांना मन भरून आलेलं आहे. कारण की या नांदेड जिल्ह्यामध्ये सगळं नांदेड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सगळे नेते हे बी जे पीचे नेते एक प्रकारे हुकुमशाहीच्या मार्गावर जाण्याच्या मार्गावर आहेत. तरी पण आमच्या येथे रवींद्र श्री रवींद्र पाटील चव्हाण साहेब हे सो आमची नांदेड जिल्ह्याची सीट येऊन त्यांनी येणाऱ्या काळामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये अतिशय जोमाने काम करण्याची त्यांची जिद्द आणि तयारी असून आणि सर्वसामान्य लोकांमध्ये खूप आनंदोत्सव साजरा होत आहे आणि खूप आनंदाची आमच्यामध्ये अभिमानाने मन भरून राहिले त्याने संसदेमध्ये शपथ घेतल्यामुळे. त्यामुळे त्यांचे आणि येणाऱ्या सर्व ह्याच्यामध्ये खूप आनंदाची गोष्ट आहे आणि येणाऱ्या काळात खूप मोठ्या जोमाने काम करतील हे आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
जी निवडणूक झाली विधानसभेसोबत लोकसभेची पोटनिवडणुकीची आमच्या नांदेड जिल्ह्याची, आदरणीय वसंतराव चव्हाण साहेबाच्या नेतृत्वाखाली जे पहिलं लोकसभेची निवडणूक झाली होती, ज्या सर्व नांदेड जिल्ह्याच्या जनतेनं मन मन प्रेम भरून जे मतदान दिलं होतं, त्याच पद्धतीनं आदरणीय रवींद्र पाटलाच्या पाठीमागं या नांदेड जिल्ह्याची जनता राहिलेली आहे. आणि रवींद्र पाटलांनी जी शपथ घेतली दिल्लीमध्ये, जे संविधानाची परत दाखवली, जे मराठी बाणा असं जे मराठीमधून जे शपथ घेतली, या नांदेड जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी झळकवलं, हे अभिमानाची गोष्ट आम्हाला वाटली, पूर्ण आमचं मन भरून आलं. आणि ज्या जनतेनं नांदेड जिल्ह्याच्या बंडू पाटलावर, रवींद्र पाटलावर, चव्हाण घराण्यावर जे मता मताधिक्यानं जे प्रेम दिलं, हे रवींद्र पाटील कधीपी कोणत्याच जनतेला विसर नाहीत असा आम्हाला आम्हाला एक विश्वास आहे रवींद्र पाटलावर, की जे इकडल्या देगलूरकल्या टोकापासून तर तिकडल्या पार भोकरकल्या टोकापर्यंत बंडू पाटील यांची घोडदौड सुरूच राहील. आणि सर्व युवक आमच्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे बंडू पाटलावर आणि पूर्णतेनं जिम्मेदारीनं हे जिम्मेदारी पार पाडतील एवढंच बोलतो. आणि आम्हाला अभिमान वाटला नांदेड जिल्ह्याच्या जनतेचा, ज्यांनी साहेबाच्या नंतरसुद्धा रवींद्र दादावर खरं प्रेम केलं.
बिलोली तालुका युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष मी सर्वप्रथम रवींद्र पाटील चव्हाण यांना सु खासदारपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि आणि आशा व्यक्त करतो की पाटील खासदार झाल्याबद्दल खा झाल्यामुळं बिलोली तालुक्यातील नाही तर नांदेड जिल्ह्यातली काँग्रेस म्हणजे त्या ताकद भेटेल काँग्रेसला आणि आमच्यासारख्या नवीन युवक काँग्रेस किंवा युवकांना येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील किंवा कोणत्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे मदत होईल. सा पाटलामुळं आम्हाला उत्साह निर्माण होईल, पाटील आम्हाला इथून मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.